शिरूरच्या मांडवगण फाटा इथं सोन्याच्या दुकानामध्ये चोरीची घटना घडली आहे. दोन अज्ञात महिलांनी खरेदीच्या बहाण्यानं बत्तीस हजारांचं सोनं, कानातील रिंग चोरलेले आहेत. चोरीची घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली आहे. या प्रकरणी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून महिलांचा शोध घेतला जातो. पुण्यातील उतरवली गावामध्ये सुकलेल्या गवताला अचानक आग लागली. या आगीमुळे एका शेतकऱ्याचं सामान जळून खाक झालंय आणि त्यामुळे शेतकऱ्याचं साठ हजार रुपयांचं नुकसान झालंय. मात्र या आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. पुण्यातील भोरमध्ये स्वराज्यभूमी प्रतिष्ठानकडून विरगळ संवर्धन मोहीम राबवण्यात आली आहे. या मोहिमेमध्ये उत्खननामध्ये एक शिवपिंड, दोन नंदी, चार विरगळी अवशेष आढळलेले आहेत. तर या विरगळी मातीनं व्यापून गेलेल्या असल्यानं पाच फूटपेक्षा जास्त खोदकाम करण्यात आलंय. पुण्यातील वरस गावात बेकायदेशीररित्या धरणाच्या प्रवाहातील पाण्यामध्ये उतरणाऱ्या पर्यटकांवर कारवाई करण्यात आली आहे आणि यावेळी पोलिसांनी तीस पर्यटकांवर कारवाई केली. तसंच पर्यटकांना नियमांचं पालन करण्याचंही आवाहन करण्यात आलंय. पिंपरी चिंचवडमध्ये धार्मिक स्थळांवरून कारवाईला विरोध वाढलाय. महानगरपालिकेकडून जुनं मंदिर आणि मशिदींवर अतिक्रमण विरोधी कारवाई करण्यात येणार आहे. मात्र या कारवाईला स्थानिकांनी विरोध केला.
आज नाही, बोलतात ना.
Zee चोवीस तास.